आता पुढच्या काळात सगळे सापडतील. त्याच्या मागे कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं सापडलं आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना. आता चौकशी सुरू होईल. आता काही काही आणखीन फरार आहेत, त्यांचे CDR घेतले जातील, त्यांच्या सगळ्या कॉल डिटेलवर लक्षात येईल कोण याच्या पाठीशी आहे, खंडणी कोणी मागितली, कोणी मागायला लावली, कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण, या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळेचे सगळे मध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मोका सुद्धा लागणार आहे. 302 मध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटा सुद्धा येणार आहे. आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे. हे पहिल्यांदा म्हणत होते मी कुणाला आडसर नाहीये, एकनाथ शिंदे साहेबाला विचारा की मी आडसर आहे का, मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत. आता लक्षात येईल, आता तेच आहेत मुख्यमंत्री, आडवे येतात का नाही, 25 जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गी काढतात की नाही, आता लक्षात येईल. आमचे आमरण उपोषण 25 जानेवारीला फायनल आहे, परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे. पण कोणाला जबरदस्ती नाहीये, ज्याची इच्छा असेल ती बसतील. परंतु राज्यात आता सुरू झालंय की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू झालंय की उपोषणाला आम्ही पण बसणार, कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची, ही अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं, ही आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलं.